तिने मी मनापासून शुभेच्छा.
महाराज, मगाशी तुम्ही म्हटला की
महाराज साहेब, तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे का?
एक लक्षात घ्या की मंदिरात जायला निमंत्रण लागतं का? किंवा एखाद्या धार्मिक स्थळी, मग कुठलं असेल, मस्जिद असेल किंवा चर्च असेल, म्हणजे म्हणजे हा प्रश्न जे तुम्ही विचारला ते मला वाटतं आपण सर्वांनी विचारत असताना स्वतःला एखाद्या आरशासमोर उभं राहून स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे की आपण नेमकं हा प्रश्न जेव्हा विचारतो त्याचं उत्तर म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला या पाया पडा असं होत नाही ना, हे अंतःकरणात ना आलं पाहिजे.
तुम्ही जाणार आहात का महाराज?
मी जाणार किंवा नाही जाणार अंतःकरणातनं मी तिथं आहे.
महाराज, मगाशी तुम्ही म्हटला की प्रभू रामचंद्र असतील किंवा शिवाजी महाराज यांच्यावरनं कायम वाद होत असतात. कालच जितेंद्र आव्हाडांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे की प्रभू रामचंद्र हे मांसाहारी होते.
मी मागं सुद्धा हे बघा हे बघा कोणी काय केलं मला माहीत नाही, एक लक्षात घ्या. त्यामुळं ज्यांनी काय वक्तव्य केलं ते त्यांना विचारा, कळालं का? ह्याच्यात राजकारण आणू नका. आणि मी मागं सुद्धा सांगितलं, यावेळेस कायदा झाला पाहिजे की जेवढे कुठल्याही जाती धर्मातले देव असतील किंवा महापुरुष असतील या सगळ्यांच्या विरोधात कडक कायदा केला पाहिजे, ज्याच्यामुळं कारण असताना जे मतभेद निर्माण केले जातात, जे जाती जातीमध्ये स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी असतील किंवा जे काय त्यांचे त्यांच्या मनात जे कल्पना असतील किंवा ज्या त्यांचे कोणाची जर विकृती असेल, कोणाची पण असेल, त्यात कोण सगळेच मोडतात, ही एक प्रकारची विकृती. त्यामुळे ह्या लोकांची लोकांना ते कडकच्या कडक कारवाई केली पाहिजे. हे मी मागं कित्येक वेळा बोललो आहे.
महाराज, पण बावीस तारखेला एवढा सोहळा देशभर होतोय, मग त्याला कुठेतरी असं वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न हे सुरू आहे असं वाटतंय.
नाही नाही कसं एक
हे जे काही मांस मांसाहारी आहेत, शाकाहारी आहेत, असं हे जे युगपुरुषांबद्दल असं बोलणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
एक लक्षात घ्या, जेव्हा आपण एखादा कुठलाही कुठलाही धर्मगुरू असेल किंवा कुठलाही युगपुरुष असेल किंवा जे काय असतील, ज्याला आपण संत म्हणतो, हे कधी मांसाहारी होते का? ते सगळ्याचा त्यांनी त्याग केलेला असतो. हे समजून घेतलं पाहिजे. कुठल्याही धर्मातले जरी असले, आणि shri ram जर कोण म्हणत असेल ना, म्हणजे याच्या एवढी मोठी शोकांतिका असू शकत. आणि त्यावरती मला जास्त काय वाच्य करायचं नाही, कारण की it is absolute total rubbish.
Maharaj साहेब, एक राजकीय प्रश्न आहे.
Maharaj
राजकीय विचारू नका ना.
नाही, तुमच्याच महायुतीतले एक रस्सीखेच आता लोकसभेच्या निवडणुकीवरून, पण तुम्ही
नाही, ते मला माहीत नाही.
महाराज
इच्छुक आहात का? एवढंच इच्छुक आहात का लोकसभेसाठी?
हां, कशाला?
लोकसभेसाठी सातारा लोक.
सातारा लोकसभा.
हे बघा, एक लक्षात, आहे का नाही? आजचा विषय काय त्याला उगीच आपलं उगीच हे नका ना, आजचा विषय असा त्यावेळेस तर त्यावेळेस बघू.
महाराज साहेब, अ, नरेंद्र modi साहेबांबरोबर तुमची बैठक झाली, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत बैठक झाली.
हो बरं, मग
मराठा आरक्षणासंदर्भात काय चर्चा झाली?
हो ठीक आहे ना. एक लक्षात घ्या, माझी त्यांच्याबरोबर दोघांबरोबर बैठक झाली. खरं तर थोडंसं थोडंसं तुम्हीसुद्धा थोडं म्हणजे विचार केला पाहिजे की ज्यावेळेस मंडल आयोगाची जेव्हा स्थापना झाली, एक लक्षात घ्या, त्यावेळेस सरकार कोणाचं होतं? पंतप्रधान त्यावेळेसचे कैलासवासी आदरणीय व्ही पी सिंग होते. त्यावेळेस मंडल आयोगाची स्थापना केली. मी त्यावेळेस म्हणजे पद बी सोडून द्या, पण मी दिल्लीत होतो, काय कामानिमित्त गेलो होतो. तर भर रस्त्यावरती मी बघितलं, प्रो आणि अँटी मंडल आयोगचे जे लोक होते एकामेकाला भोकसा भोकसी पेटवा पेटवी करत होते. हे काय चांगलं चित्र आहे? त्याला जबाबदार कोण मला सांगा. आज मला सांगा, तुम्ही जेव्हा म्हणता ना त्याच्यात इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, मग मला एक समजत नाही, इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास मग कुठल्याही जाती धर्मातला असू दे ना, जो आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आहे त्याला तुम्ही द्या ना, मदत करा ना. तुम्ही आज त्या पदावरती आहात, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, मग तुमचं म्हणजे आज तुमच्याकडं जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला म्हणजे कोणाला एक्स वाय झेड मी असेल, कोण पण असेल, तुम्हाला तुमच्याकडे आपण जेव्हा तुम्ही लोक मतदान करता तेव्हा तुमच्या भावना का असतात लोकप्रतिनिधी की आपण म्हणजे दूर ल दुर्लक्षित जे लोक असतात त्यांना हात पकडून त्यांना वर खेचण्याचं काम करत. आज मला सांगा ना, कारण नसताना एवढं मोठं हे केलं, फक्त इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास ते लागू केलं बॅकवर्ड क्लास. मी नेहमी सांगतो, जातपात तर शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी मानली नाही आणि ते मी सुद्धा मानत नाही. पण जे म्हणतो ना आपण जाता जाता जात नाही त्याला जात म्हणतात. People don't caste vote, they vote caste. हे तर दुर्दैव आहे सगळ्यात मोठं. म्हणजे एखादा माझ्यापेक्षा जर चांगला एखादा कोण असेल, केवळ जातीच्या ह्याच्यामुळे त्याला तो आळा बसतो, तो मग तिथं ह्या जातीचं मोठं प्राबल्य त्यामुळं नाही, म्हणजे तो कार्यकर्ता माझ्यापेक्षा चांगला असेल पण केवळ त्याच्यामुळं त्याला त्याला तिथं म्हणजे तिथं फॉर्म भरताना तो विचार करतोय. आणि कुठे ते थांबलं पाहिजे. भविष्यकाळात तुम्ही बघा, एवढं संपूर्ण आता एवढ्या वेगाने जग पुढं चाललं आहे आणि दररोज एवढ्या डेव्हलपमेंट्स होतात ते संपूर्ण जगभरात. आज तुम्हाला सांगतो ना, अजून एक तीन चार वर्ष जे काय असतील ह्या तुम्हाला सांगतो, हे संपूर्ण टिकणार नाही, काय राहणार नाही. मेरिटवरतीच प्रत्येकाला संपूर्ण, आणि त्याकरता आर्थिकदृष्ट्या दुर्बळ जे असतील त्यांना संपूर्ण मदत ही मिळाली पाहिजे, कुठल्या पण जातीतलं असू दे, व्हॉट्सएवर. आणि हे जातपात कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्या जातीमुळं ठराविक लोकांनी प्रत्येकाने आपली आपली पोळी भाजून घेतली, नुकसान फायदा करून घेतला आपापल्या जातीचा. आणि पण जे संपूर्ण त्यावेळेस जे अत्यंत पोट पोटतिडकीने निवडणुकीच्या काळात सांगतात, बेंबीच्या देठापासून असं तसं माईक धरून असं जोरात की आम्ही तळागाळातल्या लोकांसाठी हे करू ते करू, निवडणुका संपल्या की मग तळागाळातल्या लोकांचे काय हाल होतात हे काय मला सांगायची आवश्यकता नाही. पण एकंदरीत जर आपण आज देशाची परिस्थिती पाहिली तर सामान्य सामान्य माणसाचा विचार आज मोदींनी केला. एक लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो की मी कारण नसताना कोणा कोणी पण असू दे, मी कोणाची स्तुती करत नाही, पण जर त्यांची त्यांनी जर काम केलं असेल त्यांची स्तुती आपण स्तुती म्हणण्यापेक्षा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. बारीक सारीक गोष्टी मला सांगा, मन की बात आणि हे ते बाकीचं जे काय कोण बोललं आत्तापर्यंत. त्यानंतर तुमचं एक बऱ्याच गोष्टी आहेत या म्हणजे एवढे एवढे सगळे त्यात आता वेळ पुरणार नाही एवढं बोलण्यासारखं आहे. पण कसं आहे की आजपर्यंत मी अनेक पंतप्रधान बघितले जवळ ना, जसं आता आपण सगळे उभे आहेत ना असे एवढं क्लोज क्वार्टरपर्यंत. आज सगळ्यांचं तुम्ही जरा विचार करा ना, सगळ्यांचं सगळे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात ते त्या लेवलला होते. पण आज मला सांगा, प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सांगितले, पण त्याच्यावरती अंमल त्या अंमलात किती लोकांनी आणले तुम्ही सांगा ना. काहींनी विचार सांगितले तसेच सोडून दिले. मग हा करल तो करल तो करल, कोण करणार?